आपल्यालाच मिळेल असं वाटतंय मला.
बरोबर आहे. आपण आता पाहिलं सर, तर जागतिक स्तरावर एक आव्हानाची स्थिती आहे, म्हणजे टॅरिफ युद्ध आहे, पुरवठा साखळीतील असमतोल आहे. या सगळ्या आव्हानांमध्ये या GST सुधारणा ज्या आहेत त्या भारताला कशा प्रकारे बळकटी देऊ शकतात?
आता हा प्रश्न अनेक ठिकाणी चर्चेला गेलेला आहे की USमध्ये टेरिफ आहे, ग्लोबल सप्लाय चेनचं सगळं रिऑर्गनायझेशन होणार आहे आणि अजून सगळीच अनिश्चितता आहे. आपलं ट्रेड ॲग्रीमेंटबद्दल अनेक देशांशी चालू आहेत, बोलणी चालू आहेत, कुठे काय आपल्याला बेनिफिशियल आहे अशा पद्धतीने आपण ट्रेड करणार आहोत.
बरोबर आहे.
याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की व्हाय मोदी सेज आत्मनिर्भर व्हायला पाहिजे, की परदेशी व्यापार कमीत कमी व्हावा आणि आपल्या देशातच निर्मिलेल्या वस्तू देशातच विकल्या जाव्यात आणि एक्सपोर्ट व्हाव्यात. हा बेसिकली एम आहे मेक इन इंडियाचा. आणि दुसरं आहे मेक इन इंडिया म्हणजे आपणच आप इथे बनवायचं नाही, परदेशी कंपन्यांनी भारतात येऊन मॅन्युफॅक्चरिंग केलं पाहिजे, असंही त्याच्यामध्ये हे आहे. त्यामुळे GSTचे हे बदल अशा तो अमेरिकन टेरिफचा जो इश्यू आहे त्यामुळे सुद्धा कदाचित मोदींना हे डिसिजन घ्यावं लागलं असेल. काय झालं, या दोन्ही गोष्टी एकत्र आल्या, म्हणजे टेरिफ वॉर सुरू झालं आणि मान्सून चांगला झाला. सो त्या दोन्हीचा एकत्रित परिणाम मला वाटतं इकडे त्यांनी इतक्या लगेच याच वर्षी GSTमध्ये बेनिफिट दिल्याचा. काय होईल याच्यात, डिमांड वाढल्यानंतर प्रॉडक्शन वाढेल, प्रॉडक्शन वाढल्यानंतर कपॅसिटी इन्क्रीज करावे लागतील, कपॅसिटी इन्क्रीज करायला लागल्यानंतर एम्प्लॉयमेंट जनरेट होईल, एम्प्लॉयमेंट जनरेट झाल्यानंतर त्यांच्याकडे परत त्यांना पगार दिला जाईल, त्यांच्या हातात पैसे आल्यानंतर परत ते एक जे कन्झम्पशनचं सायकल आहे ना ते वेगात धावायला लागेल.
बरोबर.
आणि ते एकदा वेगात धावायला लागल्यानंतर जो आपल्याला पोटेन्शियल धोका आहे टेरिफ वॉरपासून तो मिटिगेट होण्याची शक्यता आहे.
बरोबर आहे.
आणि मान्सून चांगला झाला आहे आणि बऱ्याचशा ठिकाणी इन्व्हेस्टमेंट्सच्या घोषणा होत आहेत की आम्ही इतके हजार कोटींचा प्लॅन्ट लावणार आहे, तितके हजार कोटींचा प्लॅन्ट लावणार आहे, या राज्यात लावणार, त्या राज्यात लावणार. चालू आहे, स्पर्धा चालू आहे, राज्या राज्यांमध्ये स्पर्धा चालू आहे.
बरोबर आहे.
आणि विकासाभिमुख राज्य असेल, सरकार असेल तर गती वाढतेच, विकासाची गती वाढतेच.
खरं आहे. नक्कीच विकासाभिमुख सरकार असेल तर नक्कीच विकासाची गती जी आहे ती वाढते, राज्या राज्यांमध्ये निकोप स्पर्धा निर्माण होते. सर, एक शेवटचा प्रश्न आहे, अगदी थोडक्यात उत्तर हवंय.